आपला सांगली जिल्हा उपक्रम राबवत आहे. सह्याद्री देवराई आणि सयाजी शिंदे, माननीय म्हणजे आपले सिने अभिनेते सयाजी शिंदे आणि आपल्या आदरणीय सी ओ मॅडम तृप्ती धोडमिसे यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या सौजन्याने आपल्याला प्लास्टिकच्या पिशव्या आणि बिया पुरवलेल्या आहेत. आणि हे का कशासाठी, तर पृथ्वीवर झाडांची संख्या कमी झाली आणि काही हे अशीच जर परिस्थिती राहिली तर महापूर येणं, उच्च तापमान होणं आणि दुष्काळासारखी परिस्थिती निर्माण होणं, आपल्या आरोग्यावर परिणाम होणं, प्राणी प्राण्यांची संख्या कमी होणं, चिमण्यांची, पक्ष्यांची सगळ्या संख्या कमी होणं. आणि हे जर सगळं कमी झालं, नष्ट झालं तर निसर्गाचा समतोल पूर्णपणे ढासळणार आहे. जे आपण स्वप्न रंगवत आहोत, भविष्यात असं करू तसं करू, कदाचित त्यापूर्वीच असं काही वाईट व्हायला नको की आपल्याला ती स्वप्न आपली अपूर्ण सोडता सोडा सोडता यावी. आता ह्यांचा उद्देश काय आहे की जर मोठ्या व्यक्तींना झाडं लावा म्हटलं, ग्रामपंचायत झाडं मागवते, लोक ती झाडं घेतात, शेतात लावतात, नंतर त्याचं काय होतंय काय कळत नाही. तर आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांची जर संख्या मोजली तर जवळजवळ चार ते साडेचार लाख इतके विद्यार्थी आहेत. त्यांचा उद्देश असा की दरवर्षी आपण वृक्षारोपण करतो, झाडं विकत आणतो आणि ती झाडं पुढं काय होत आहेत, जगतायत, मरतायत, त्याचं कोणीसुद्धा काळजी घेत नाही. आणि तुम्ही जर मुलं, आम्ही पण शिक्षक त्याच्यामध्ये सहभागी आहोत, आम्ही तुम्हाला शासनानं किंवा आपल्या झेडपीकडून आणि स सह्याद्री देवराई यांच्याकडून आपल्याला प्लास्टिकच्या पिशव्या आणि बिया पुरवल्या गेल्या आहेत. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, ती पिशवी त्याच्यामध्ये सत्तर टक्के माती, सत्तर टक्के म्हणजे काय, तर त्यात ती जी पूर्ण पिशवी आहे की नाही, जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त भाग तुम्ही माती भरायची आणि त्याच्यावरचा पूर्ण भाग काय करायचा आहे, खत घ्यायचा आहे. आता खत घेताना त्यांनी सांगितलंय की उकिरड्यावरचं खत घ्यायचं नाही, कारण उकिरड्यावरचं खता खतामध्ये हुमणी नावाचा प्रकार तुम्हाला माहीत असेल, ते हुमणी कीटक आहे जे ऊसाला पण ला लागते आणि त्याच्यामुळे ते काय करते, जमीन पाक खोलवर जाऊन ते बीज नष्ट करून टाकेल.
हो.
मग ते बी उगवणार आहे का, नाही. आणि जर ते उकिरड्यावरचं वापरणारच असाल तर रायबोझियम म्हणून नावाचं एक कीटकनाशक आहे, औषध आहे, ते फवारा. नसेल तर सगळ्यांनीच त्याला गांडूळ खत वापरा. आता कोणाकोणाला शक्य आहे मला माहीत नाही, पण सगळ्यांचे वडील शेतकरी आहेत मला वाटतंय, आणि तुमच्याकडं औषध कीटकनाशक उपलब्ध असतातच.
हो.
आणि तुम्हाला जे मग पिशवी आणि बी पुरवली जाईल त्याचं काय करायचं आहे, तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे की हे मी लावलेलं झाड आहे आणि ते कसं जगेल किंवा त्याला जगवणारच आणि त्याची मी काळजी घेणारच. असं जर आपण अख्ख्या सांगली जिल्ह्यात प्रत्येक विद्यार्थ्यात झाड लावलं आणि ते वर्षभर टिकवून दाखवलं तर आपण खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये यश प्राप्ती करणार आहोत. साडेचार लाख पैकी जवळजवळ एक दोन लाख जरी झाडं जगली तरी आपण खूप सारं यश मिळवलंय असं समजू. आता तुम्हाला इथं बहावा आणि कुठले हो?
बेडा.
बेहडा ह्या दोन जातीच्या बिया दिलेल्या आहेत. आता तुम्ही त्या बियांचं रोपण करायचं आहे. रोपण केल्यानंतर आठ दिवस त्याचं निरीक्षण करणार आहे. निरीक्षण केल्यानंतर तुम्हाला काय लक्षात येईल की त्याच्यातून हळू छोटासा एक कोंब बाहेर पडलाय. हम्म परत त्याला पालवी फुटणार आहे. ऐका, पालवी फुटणार आहे, कोंब बाहेर पडणार आहे, मोठी पानं होणार आहेत, हळूहळू ते झाड काय होणार आहे, मोठं होणार आहे. मग त्याला ऊन हवंय, हवा हवी आहे, पाणी हवंय, खत हवंय, हे ज्या त्या वेळेला तुम्ही त्याची काळजी घ्यायची आणि पुढच्या वर्षापर्यंत प्रत्येकानं आपलं झाड अगदी सुखरूप व्यवस्थित जगवून आणायचं आहे. काही वेळा असं असेल दुर्दैवानं म्हणजे एखाद्याचं बी उगवणारच नाही, त्यावेळी त्यांना हताश न होता आपल्या परिसरात जे उपलब्ध आहे ते बी लावायचंय. कळालं का? चिंचाच्या बिया असतील, जांभळाच्या बिया असतील, अजून काय काय उपलब्ध आहे ते फक्त त्याचं रोप व्हावं मोठं आणि मोठं झाल्यावर ते एक झाड बनावं.